नमस्कार, ज्ञाना शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण भाताच्या दाढीमध्ये उभा आहेत, म्हणजेच भाताच्या रोपवाटिकेमध्ये उभा आहे. ही दाढ जवळपास तीस एकतीस तारखेला दहा अकरा बारा दिवस झाले टाकलेले आहेत आणि याच्यामध्ये वाढ बऱ्यापैकी झालेली आहे, परंतु याच्यामध्ये भा भाताची रोपं पिवळी पडायलेत. इकडे समोर जर पाहिलं आपण तर पिवळी पडतायत. तर पाणी कमीपेक्षा इथं खत कमी पडलेलं आहे असं दिसतंय. यासाठी माझी शेतकरी बंधूंना विनंती आहे की पंधरा पंधरा पंधरासारखं जे आहे ते गुंठ्याला पन्नास ग्रॅम ह्या हिशोबाने तुम्ही जर पंधरा पंधरा खत जर दिलं तर ती चांगली रोपं होतील. त्यामुळं काळजी घ्या आणि पाण्याचा जाण जर जास्त वाढला तर ह्याला पाणी द्या. ह्याच्यामध्ये आणखीन एक चूक केलेली आहे, जी गादीवाप्यावर रोपं लावायला पाहिजे ती लावलेली नाही आणि रोपवाटिकासुद्धा करताना त्यांनी ओळीत पेरणी केलेली नाही. आम्ही काय सांगतो, गादीवापा रोपवाटिका करा, एक मीटरचे रुंदीचे गादीवापा करा, लांबी पण आपल्याला जसं पाहिजे तसं घ्या आणि ओळीत पेरणी करा आणि त्याला मग शेणखत सुरुवातीला द्या, रासायनिक खत द्या, याप्रमाणे रोपवाटिका करायला पाहिजे. यांच्याकडे क्षेत्र जास्त आहे, यांनी रोपवाटिका केलेली आहे, परंतु वाढ आता तेवढी झालेली नाही. दहा बारा रोपं ह्याची रोपं झालेले आहेत, त्यांनी ताबडतोब रासायनिक खताचा हप्ता द्यावा. धन्यवाद.